मंडळी नमस्कार, DEVDATTA MORE DM आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलवर जर आपल्या नवीन असेल तर आपलं YouTube channel DEVDATTA MORE DM subscribe करायला विसरू नका. मित्रांनो, व्हिडिओ करायचं कारण असं आहे की आपले बरेच सबस्क्रायबर किंवा युजर्स जे रेग्युलर आपले व्हिडिओ पाहत असतात ते वारंवार मित्रांनो मेसेज करत होते की आता काही वेळापूर्वी या bailgadi शर्यत क्षेत्रातील एक नामांकित bailgada मालक म्हणजेच राहुलभाई पाटील, बिनजोडचा बादशाह mathurचे मालक राहुलभाई पाटील हे मित्रांनो त्यांच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून लाईव्ह आले होते आणि त्याच्यामार्फत त्यांनी एक मोठी अपडेट त्या ठिकाणी मित्रांनो दिली होती की या अखंड महाराष्ट्राचे नाही तर 14 देशामध्ये या जोडीला बहुतेक लोक पसंती देतात किंवा ज्याची पळण्याची आणि पाहण्याची इच्छा लोकांची असते ती A1 जोडी आपल्याला उद्या पळताना पाहायला दिसणार आहे. त्याच्यामुळे बरेच मेसेज वगैरे येऊ लागले. त्याचबरोबर आपले एक सबस्क्रायबर मित्रांनो आहेत संतोष शिंदे म्हणून हिंगोलीचे, त्यांनी देखील मला कॉल केला होता आणि मेसेज देखील केला होता की सर अशा अशा पद्धतीचे अपडेट आहे की उद्या bakasur आणि mathur पळणार आहे. तर मित्रांनो त्याबाबत अपडेट घेण्याचा पण प्रयत्न केला आणि राहुलभाईंचा व्हिडिओ देखील मित्रांनो व्हायरल झाला, तो तुम्ही पाहिला असेल. तर ते कोणत्या ठिकाणी पळणार आहे तर उद्या मित्रांनो एक भव्य असं श्री क्षेत्र एकविरा वेहेरगाव या ठिकाणी मित्रांनो श्री आई एकविरा देवी केसरी 2025 एक भव्य असं ओपन bailgadi शर्यत मैदान मित्रांनो पार पडणार आहे. श्री आई एकविरा देवी केसरी 2025 तालुका मावळ जिल्हा पुणे या ठिकाणी मित्रांनो हे भव्य असं ओपन bailgadi शर्यत मैदान पार पडणार आहे. आणि त्याच्यामध्ये मित्रांनो आपली लाडकी आवडती जोडी A1 जोडी म्हणजेच bakasur आणि mathur ही जोडी मित्रांनो आपल्याला पळताना दिसू शकते या मैदानामध्ये. कारण मित्रांनो राहुलभाईंनी तसं त्यांच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे की महाराष्ट्राची A1 जोडी तुम्हाला उद्या मित्रांनो पाहायला मिळणार आहे आणि पळताना दिसणार आहे. कारण अलीकडे झालेल्या कालच्याच बिनजोडच्या मैदानामध्ये मित्रांनो mathur पळाला होता आणि शर्यत विन देखील केली होती आणि आपला bakasur देखील मित्रांनो रेग्युलर पळत आहे, तुम्हाला माहीत आहे. त्याच्यामुळे बरेच मित्रांनो मेसेज वगैरे यायला लागले की महाराष्ट्राची A1 लाडकी जोडी mathur आणि bakasur उद्या पळणार आहेत. त्याबरोबर मित्रांनो अपडेट घेत गेलो आणि राहुलभाईंचा व्हिडिओ देखील पाहिला. त्या पद्धतीने तर मित्रांनो असंच वाटत आहे की उद्या आपल्या सर्वांच्या मनातील आणि आवडती जोडी mathur आणि bakasur उद्याच्या या मित्रांनो आई एकविरा केसरी 2025 या मैदानामध्ये पाहायला मिळेल. आणि राहुलभाईंनी मित्रांनो त्या ठिकाणी सर्व bailgada मालक चालक आणि शौकीनांना आणि या जोडीला पळण्यासाठी पाहणाऱ्या सर्वांना त्या ठिकाणी येण्याची मित्रांनो राहुलभाईंनी विनंती देखील केलेली आहे. आणि अतिशय जबरदस्त अशी मित्रांनो लढत त्या ठिकाणी पाहायला मिळेल आणि ही प्रत्येकाच्या मनामधील जोडी आहे मित्रांनो. याच्या आधी ही जोडी पळाली आणि गुलालाची मानकरी ठरलेली आहे. ही जोडी पुन्हा एकदा तुम्हा आम्हा सर्वांना मित्रांनो पाहायला मिळणार आहे. जवळपास या bailgadi क्षेत्रामधील सर्वच चाहते मित्रांनो या जोडीला पाहण्यासाठी उत्सुक असतात. पाठीमागं पळाल्यानंतर ही जोडी मित्रांनो पळाली नव्हती, बरेच जण त्यावेळेस ही मेसेज करत होते की ही A1 जोडी पुन्हा एकदा पळताना दिसावी. तर मित्रांनो, तो एक सुवर्णक्षण कुठंतरी आता आपल्याला आलाय असं म्हणावं लागेल. आणि या उद्याच्या मैदानामध्ये मित्रांनो आता पाहूया की आपली महाराष्ट्राची लाडकी A1 जोडी म्हणजे bakasur आणि mathur कशा पद्धतीने आपला पळ दाखवते आणि अजून किती आपल्या चाहत्यांना आपल्याकडे वळवून घेतात हे पाहण्यासारखं राहणार आहे मित्रांनो. आणि ही जोडीचं पळाबद्दल तर मित्रांनो सांगायला नकोय, दोघंही अतिशय जबरदस्त आणि टॉपमध्ये पळणारे दोन्ही नंदी आहेत मित्रांनो. त्याच्यामुळे आता मित्रांनो या मैदानाचे जर लाईव्ह लॉट वगैरे जर मित्रांनो आज काढण्यात आले तर त्याबाबत आपण लाईव्ह लॉटचे देखील व्हिडिओ नक्कीच मित्रांनो बनवूया की कोणकोणत्या गटामध्ये पळणार आहेत किंवा काही जर लॉट मित्रांनो आज निघाले तर तुमच्यापर्यंत ते व्हिडिओ देखील पोहोचवण्याचा मित्रांनो 100% आपण प्रयत्न करूया. तर धन्यवाद मित्रांनो. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या YouTube channel Devdatt More DM subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.